AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
माझे नाव अशोक खंडेराव वेताळ, राहणार सहजपूर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी सहजपूर गावामध्ये आमचे वडीलोपार्जित वडील वाडवडिलांपासून सहजपूर गावामध्ये राहत आहे. मी हिंदू चांभार या जातीचा आहे. आमचे इथं लोकसंख्या कमी, आमच्या जातीची लोकसंख्या कमी आहे, इतर जातीची लोकसंख्या जास्त आहे आणि त्यामुळं आम्हाला इथं गावात जातीयवादावर खूप त्रास दिला जातो. आमची वडिलोपार्जित जमीन आहे, गट नंबर सध्याचा गट नंबर 520 वडिलोपार्जित जमीन आहे. यामध्ये माझ्या वडिलांचा वडिलोपार्जित हिस्सा आहे आणि जसा भाऊबंधांचा हिस्सा आहे तसाच माझ्या वडिलांचा सुद्धा हिस्सा आहे. तर या जमिनीच्या नावाखाली माझी जमीन बळकावणे, आमची जमीन आहे ना ही गावामध्ये काही गावाच्या शेजारी आहे, मध्ये रस्ते आहेत आणि गावात जमीन आमची गावात शेजारी असल्यामुळं गावातील काही गावगुंड मनगटबळाच्या जोरावर, राजकीय प्रभावाच्या जोरावर, राजकीय हेतूने किंवा असं थोडंसं अधिकाराच्या जोरावर, ग्रामपंचायतीतल्या अधिकाराच्या जोरावर माझ्या हिश्श्याची जमीन बळकावू पाहत आहेत. मला 1994 सालापासून त्यांनी भयंकर त्रास दिलेला आहे. 1994 साली त्यांनी माझ्या घरामध्ये घुसून आमच्या संपूर्ण कुटुंबाला मारहाण केली. त्याच्यामध्ये त्यांच्यावर फौजदारी खटला दाखल झाला, त्याच्यामध्ये त्यांना शिक्षाही झाली, पण तरीसुद्धा ते लोक अजिबात ऐकत नाही आहेत, दंडेलशाही करतात आणि जमीन बळकावण्याच्या हेतूने ना माझ्या कुटुंबाला मला भयंकर त्रास देत आहेत. आमच्याकडं पाहून थुंकणार, जाता येता थुंकणार, समाजामध्ये असे दात काढून हसणार, मोठ्या मोठ्याने हसणार, कुचित बोलणार, काही पण करणार, आमचे पाणी अडवणार, आमचे रस्ते अडवणार, रस्त्यामध्ये काटे टाकण्याचे प्रकार केले त्यांनी बऱ्याच वेळा. आणि पाण्यामध्ये कुठं घाण टाकणे, आमचे सार्वजनिक नळाचे पाणी पण एकदा ते पाण्याचं सुद्धा नळ बंद केला होता त्यांनी पूर्वी. आणि आता सुद्धा आहे ना सार्वजनिक नळाला पाणी येऊ नये म्हणून पण लय त्रास देतात आणि असे रस्त्याच्या कडेला घाण टाकतात, आमच्या जमिनीमध्ये कुठं कचरा टाकणे, घाण टाकणे, खरकटं टाकणे असे विषय करतात. आमच्या नळाला पाणी येऊ नये म्हणून त्रास देतात, कुठं ग्रामपंचायतीमध्ये राजकारण करतात असे. आणि या लोकांचं पूर्वीपासून ग्रामपंचायतीमध्ये सगळ्याच राजकीय क्षेत्रामध्ये वर्चस्व आहे. यांनी आम्हाला भयानक त्रास दिला. यांच्यापासून पूर्वी मी आत्मदहनाचा पण प्रयत्न केला होता, पोलिसांनी मला सगळं लेखी लिहून पण दिलं होतं, पण काही करत नाही. तहसीलदारला पण आम्ही दिलं होतं. त्याच्यानंतर मी उपोषणाचा पण इशारा दिला होता की माझ्या कुटुंबावर जो अत्याचार करतायत हे लोक, तर त्या संदर्भात दखल घ्या, पण कुणीच माझी दखल घेत नाही. प्रत्येक प्रकरण हे दाबलं जातं, असा विषय होतो. आणि आमचे सातबाऱ्यावरची नावंसुद्धा काढून टाकतात. असे विषय होतात त्यांचे. वारसाच्या नोंदी पण आम्हाला लावून देत नाहीत आणि खूप भयानक मला आणि माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास दिला जातो. आम्हाला ह्या लोकांच्यापासून आमच्या जीविताला भयानक हानी होणार आहे. आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे, आमच्या मालमत्तेला धोका आहे, आमच्या घरादाराला धोका आहे, आमच्या शेतीला धोका आहे, आमच्या पिकांचं नुकसान केलं जातं शेतीमध्ये. असे अनेक अनेक प्रकारचे त्रास हे लोक देत आहेत.